एक जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून नवीन फौजदारी कायदे कायदेची अंमलबजावणी होते पुढीलचं भारतीय दंड संहिता याच्याऐवजी भारतीय न्यायसंहिता पुढीलच्या फौजदारी प्रक्रिया संहिता याऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व पूर्वीच्या भारतीय पुरावा कायद्याऐवजी भारतीय अधिनियम यांची अंमलबजावणी आजपासून सुरू होते याच्यामध्ये काही महत्त्वाचे उदाहरणार्थ एकशे तीन दोन हे नवीन इंट्रोड्यूस केलेले कलम ते मॉब इंची संदर्भात आहे तसेच भारतीय नागरिक न्यायसंहितामध्ये कलम एकोणसत्तर प्रमाणे एक काही फसवणुकी झाली किंवा काही आम्ही टाकून एखाद्या महिलेला जर लग्नाचा आम्ही त्याच्या सो सोबत सुग, सुग, लैनिक संभोग केला असेल तर ते देखील नवीन एक कलम इंट्रॉड्यूस केले नाही फक्त याचा उद्देश एवढा देखील बदलत्या परिस्थितीमध्ये लोकांवर कायद्याचा झडप राहावा आणि सामान्य जनतेला न्याय मिळावा या तो सरकारने नवीन हे कायदे इंट्रोड्यूस केलेले आहेत आणि त्या कायद्यांची अंमलबजावणी आजपासून होत आहे काही कायद्यांमध्ये कमी केले गेलेत आणि काही कायदे वाढवले गेलेत काय असं काही आहे का जे अनावश्यक शिक्षण होते कमी आ, ते कमी आहे परंतु जे अत्यावश्यक होते किंवा ज्यांचे पूर्वी याच्या पूर्वी नव्हती त्यांना संघटित गुन्हेगारीचं कलम एकशे एक आपल्या याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलं गेलं जे पूर्वी होतं त्याच्यामुळे काही संघटित गुन्हेगारी करणाऱ्यांना डायरेक्ट कळत त्याच्यावर वचक व्हायला करून त्यांना चाप बसेल असा उद्देश आपल्या कायदा निर्मिती करणाऱ्यांचा असल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये देऊन त्याचं नवीन हे टाकलेलं आहे